नमस्कार. खरं तर वाचन हे आपल्याला अनुभव संपन्न करून जातं, परंतु अनुभवावर लिहिलेलं वाचन वाचण्याचा एक वेगळाच आनंद. सुधा मूर्ती यांनी लिहिलेलं हरवलेल्या गोष्टींचे रहस्य हे पुस्तक तुमच्यासमोर उलगडून दाखवताना मला खरंच मनस्वी आनंद होत आहे. या पुस्तकाचा अनुवाद केलेला आहे लीना सोहोनी यांनी आणि the magic of the lost story या इंग्रजी पुस्तकाच्या अनुवादातून हरवलेल्या गोष्टींचे रहस्य हे पुस्तक आहे. कथा नेहमी सुधा मूर्तींच्या असतात तशाच, म्हणजे साध्या, सरळ, सोप्या, अगदी आपल्या रोजच्या जीवनातल्या, परंतु बराच काही अर्थ सांगणाऱ्या. खरं तर मुलांसाठी असलेले हे पुस्तक मोठ्यांना सुद्धा अंतर्मुख कधी करून जातं ते कळत नाही. या पुस्तकामध्ये अनुष्का नावाची एक मुलगी, चौदा वर्षाची, ती सुट्टीमध्ये बेंगळुरूवरून आपल्या आजी आजोबांकडे सोमनहळीला नेहमी जात असते. अनुष्का ना तशी तुम्हा मुलांसारखीच बरं का, म्हणजे चौकस, हुशार आणि सतत प्रश्न पडणारी. बरं, हे प्रश्न मनात ठेवणारी नाही, तर नेहमी ती दुसऱ्यांना विचारणारी. तिच्या प्रश्नांना जरा थोडे सगळे कंटाळत होते, परंतु या प्रश्नांमधूनच बराच गोष्टींचा शोध तिने लावला होता. कुठला माहितीये? मागच्या वेळेस जेव्हा ती आजी आजोबांकडे गेली होती ना, त्यावेळेस एका प्राचीन मंदिराचा शोध अशाच तिच्या प्रश्नांमधून लागला होता. खेळता खेळता तिचा पाय एका पायऱ्यांवर पडला आणि बघते तर काय, पायऱ्या खोलवर जात होत्या. आणि हे सगळं शोधत शोधत तिथे एक सुंदर असं प्राचीन मंदिर, म्हणजेच प्राचीन पायऱ्या असलेली विहीर सुद्धा त्यांना तिथे सापडली. आणि त्यामुळे अनुष्काचे नाव वर्तमानपत्रात सुद्धा आले होते की अनुष्काने एवढ्या सुंदर आणि प्राचीन वास्तूचा शोध लावला होता. यावेळेस मात्र काय झाले माहितीये, अनुष्का आहे आता साधारण सातवी आठवीला आणि लागले लॉकडाऊन. एक वर्षभर लॉकडाऊनचा काळ म्हणजे कसा की मजा मस्ती, ऑनलाईन तास, तिलाही मजा मस्ती वाटत होती. परंतु आता ह्या ऑनलाईन तासाला ती वैतागली, कंटाळली. सारखंच काय घरात बसून राहायचं. बाबा डॉक्टर असल्यामुळे ती नेहमी फिरतीवर, आई आता ऑनलाईन घरातून काम करत होती आणि त्यामुळे वैतागलेली अनुष्का तिने विचार केला, आपण आजी आजोबांकडे जावं का, तिथेही लॉकडाऊन असेल पण इतकं तर बंधन नसेल. म्हणून तिने आई वडिलांकडे परवानगी घेतली आणि आई वडिलांनी सुद्धा हसत दिली. आणि दुसरं एक कारण होतं बरं का अनुष्काकडे, तिला नदीविषयी प्रोजेक्ट करायचा होता. आता शहरामध्ये नदी, बाहेर जायला परवानगी नाही, त्यामुळे गावाकडे जाऊन वरदा, तिच्या गावाशेजारीच वरदा नावाची नदी होती आणि त्या नदीच्या चा अभ्यास करावा आणि प्रोजेक्ट करावा असं अनुष्काच्या मनात होतं. आणि त्यामुळे अनुष्का आजी आजोबांकडे जायला निघाली. या पुस्तकामध्ये मुलांनो एक सात प्रकरणं आहेत. ऑनलाईन क्लासपासून सुटका, बाळेपूरचा प्रवास, गंगा मुलाला भेट, सहस्रपूर्ण चंद्रदर्शन, हरवलेल्या गोष्टीच्या शोधात, सत्याची उकल, रथोत्सव, तुंगा नदीचा मागोवा, तुंगभद्रेपाशी भेट आणि खूप मोठी भेट. या सात ते आठ प्रकरणांमधून तुंग आणि भद्रा अशा ह्या दोन्ही नद्या आणि त्यांची तिसरी नदी नेत्रा तिसरी नदी आहे नेत्रावती. तर या तीनही नद्यांचा संगम आणि ह्या तीनही नद्यांचा उगम जिथून होतो, म्हणजेच या तुंगभद्रेचा उगम जिथून होतो आणि ती कृष्णा नदीला जिथे तेलंगणा नावाचं आता जे राज्य आहे त्या राज्यामध्ये कृष्णा नदीला जाऊन मिळते. हा पूर्ण प्रवास अनुष्का बरोबर आपण या पुस्तकात करतो, कारण अनुष्का आजी आजोबांबरोबर तुंगभद्रा नदीच्या प्रवासाला निघते. नदी काठ जात असताना नदी ही फक्त नदी वाहत नसते बरं का, तर ती जाताना आपल्या बरोबर अनेक प्रदेश समृद्ध करून जाते आणि ह्या नदीकाठी वसते ती एक विशिष्ट प्रकारची संस्कृती. या संस्कृतीचाही परिचय आपल्याला या पुस्तकांमध्ये होतो. फक्त कथाच नाही तर अनुष्काने आपल्या कुटुंबाचा आणि त्या कुटुंबाच्या पाठीमागचा असलेला रहस्याचा शोध सुद्धा या पुस्तकातून घेतलेला आहे. बघा, म्हणजे आपल्याला तुंगभद्रा नदी, त्या नदीकाठचे प्रदेश, त्या प्रदेशातून असलेली त्यांची संस्कृती, संस्कृती म्हणजे राहणीमान, बोलीभाषा, त्याचबरोबर खाद्यप्रकार, खाद्य पदार्थ, तिथली जमीन, जमिनीतून येणारी पिकं आणि त्यांच्या अनुषंगाने असणारे व्यवसाय, या सगळ्यांबरोबरच अनुष्काच्या घराचा आणि वंशावळीचा असलेला इतिहास आपल्याला या पुस्तकातून पाहायला मिळतो. अनुष्का बाळेपुरापासून प्रवासाला सुरुवात करते आणि या बाळेपूरच्या प्रवासामध्ये तिला अनेक लोक भेटत जातात. या लोकांबरोबर गप्पा मारत असताना तिथले पदार्थ तिला चाखायला मिळतात की जे तिने आधी चाखलेले नसतात. उदाहरणार्थ कषाय नावाचा एक पदार्थ, पेय तिला प्यायला मिळतं. खूप ऐकलेलं असतं तिने या पेयाबद्दल. मग ती आजीला नेहमी तिच्या चौकस बुद्धीने विचारते, काय आहे ग? तर ते एक विशिष्ट प्रकारचा काढा. ते कसं तुम्हाला ह्या पुस्तकात वाचायला नक्कीच आवडेल. त्याचबरोबर नारळाचं दूध, दूध म्हणजे माहितीये, पण नारळाचं दूध काय असतं? नारळाच्या दुधाबरोबर नारळाच्या दुधापासून बनाले बनलेले पदार्थ, त्याचबरोबर बेडगी मिरची, त्याचबरोबर त्या तुंगभद्रा नदीच्या काठावर असलेल्या काळ्या भोर मातीतून येणारी सुपीक सुपीक पिकं, या सगळ्याचा आपल्याला वाचन या पुस्तकात पाहायला मिळतं किंवा या पुस्तकातून आपल्याला ओळख होते. अजून आपल्याला अजून एक ओळख होते या पुस्तकांमधून, त्या म्हणजे कर्नाटक किंवा कानडी संस्कृतीचा परिचय. अनेक असे नवीन शब्द या पुस्तकातून आपल्याला पाहायला मिळतात की जे आपल्या मराठी भाषेमध्ये वापरले जात नाहीत.
आणि त्यामुळे एक उत्सुकता लागून राहते की नेमकं कर्नाटक आणि कानडी संस्कृती ही आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीपेक्षा थोडी वेगळी आहे का, का एकच आहे? मला तर ती एकच वाटते, फक्त भाषेमधला फरक. पण तुम्हाला हे पुस्तक वाचल्यावर नक्कीच कळेल की ही संस्कृती आपल्या महाराष्ट्रातल्या संस्कृतीसारखीच आहे. पदार्थ वेगवेगळे जरी असले, नावं जरी वेगवेगळी असली तर चव मात्र तीच असणार आहे. तर अनुष्काचा हा प्रवास सुरू होतो तुंगभद्रा नदीच्या उगमापासून, बाळेगावपासून. आणि नंतर हा प्रवास चालू असताना ती एका मंदिराजवळ येऊन थांबते. त्या मंदिरातल्या पुजाऱ्यांशी बोलत असताना तिला तिथल्या मंदिर आणि त्या मंदिराबाबतचं रहस्य तिला समजायला सुरुवात होते. आणि या रहस्याचा शोध घेता घेता तिला तिच्या कुटुंबाचा रहस्याचा शोध लागतो. तो कसा तुम्हाला या पुस्तकात वाचावा लागेल, ते नाही मी तुम्हाला आता सांगणार, कारण रहस्य खूप मोठं आहे बरं का. आणि याचबरोबर आपल्याला आपली परंपरा, त्याच्या पाठीमागची कारणं आणि ह्या परंपरेच्या पाठीमागे असलेला आपल्या भारतीयत्वाचा शोध, हे सगळं या पुस्तकामध्ये खूप छान पद्धतीने सुधा मूर्तींनी मांडलेलं आहे. जेव्हा जंगलामधून अनुष्का प्रवास करत असते तेव्हा तिचं एक वाक्य आहे, किती वेगळं आणि किती सुंदर जग आहे हे. तर मग हे वेगळं आणि सुंदर जग तुम्हाला अनुभवायचं असेल तर हरवलेल्या गोष्टींचे रहस्य हे पुस्तक नक्कीच वाचायला हवंय. वाचन हे समृद्ध करत असतेच, परंतु वाचन हे आपल्याला सुसंस्कृत सुद्धा करत असते. तर वाचाल ना मुलांना? धन्यवाद.